सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
नमस्कार. विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे अंतराळ मोहिमा. आपल्याला आठवतच असेल की काही महिन्यांपूर्वी अंतराळवीर सुनीता विल्यम आणि विल्मोर हे अंतराळ स्थानकांमध्ये जवळपास 9 महिन्यांहून अधिक काळ अडकून पडले होते एका तांत्रिक बिघाडामुळं. त्यानंतर ते सुखरूपपणे पृथ्वीवर परतले. या निमित्तानं अंतराळ मोहिमा कशा चालतात, ह्या मोहिमांमधनं कशा पद्धतीचं संशोधन केलं जातं, याचं तंत्र काय आहे, यांना प्रशिक्षण कसं दिलं जातं, याविषयीची माहिती आपण आजच्या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. आणि ही माहिती देण्यासाठी इस्रो या संस्थेचे निवृत्त संचालक श्रीयुत माधव ढेकणे यांना आपण आपल्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलेलं आहे. ढेकणे सर, तुमचं कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार.
सर, मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की डॉक्टर विक्रम साराभाई यांनी भारतामधल्या अंतराळ संशोधनाला चालना दिली आणि त्यांच्याबरोबर डॉक्टर होमी भाभा देखील होते. तर एकूण हा सगळा प्रवास कसा झाला याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
4 ऑक्टोबर 1957मध्ये पहिला स्पुटनिक रशियाने अवकाशात सोडला. त्याच्या पाठोपाठ अमेरिकेनेही त्यांचा सॅटेलाईट अवकाशात सोडला आणि अंतराळ युगाला सुरुवात झाली. तर 1960च्या दशकात डॉक्टर होमी भाभा यांच्या मार्गदर्शनाखाली अणुविज्ञान संशोधन आणि डॉक्टर साराभाई यांच्या मार्गदर्शनाखाली अंतराळ संशोधन या दोन्ही गोष्टींचा पाया रचला गेला. आणि International Council for Space Research याच्या पहिल्या मीटिंगसाठी डॉक्टर होमी भाभांनी डॉक्टर साराभाईंना मुद्दामून भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी फ्रान्सला पाठवलं आणि तिथून मग आपल्या या अंतराळ संशोधनाची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. कारण त्यानंतर भारतात इन्कोस्पार म्हणून ही कमिटी स्थापन झाली. त्याचा अध्यक्ष डॉक्टर विक्रम साराभाई होते. आणि नंतर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली केरळमधील त्रिवेंद्रमच्या जवळ थुंबा नावाचं जे एक छोटंसं गाव आहे, सागर किनाऱ्यावरचं गाव आहे, त्या गावाची निवड करण्यात आली आपलं अंतराळ संशोधन सुरू करण्यासाठी. आणि याचं महत्त्व असं होतं की ते एक चुंबकीय विषुववृत्तावर असलेलं असं हे खेडं आणि त्याचा शास्त्रीय संशोधनासाठी खूप उपयोग, त्यामुळे याची निवड करण्यात आली. आणि नंतर मग भारतीय अंतराळ संशोधनाची सुरुवात छोटी साउंडिंग रॉकेट्स, 1 मीटर उंचीचं साउंडिंग रॉकेट डेव्हलप करण्यापासून ते मोठमोठाली रॉकेट्स डेव्हलप करण्याकडे त्याची सुरुवात झाली.
असा प्रवास सुरू झाला.
असा प्रवास सुरू झाला. पहिलं जे रॉकेट SLV-3, doctor Kalam त्याचे प्रोजेक्ट डायरेक्टर होते. गंमत म्हणजे डॉक्टर साराभाईंनी वेगवेगळ्या भारतीय शास्त्रज्ञांना विविध देशांमध्ये जाऊन त्यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क साधून आपल्या या अंतराळ संशोधनासाठी कार्य करण्याचं आवाहन केलं आणि त्यानुसार doctor Gowariker, doctor Kalam, doctor Rane, doctor Kulkarni, doctor Kale असे अनेक संशोधक आपल्या या कार्यात सामील झाले आणि इथून खरी सुरुवात झाली. मग त्यापुढं वेगवेगळी जी रॉकेट्स आपण डेव्हलप केली त्यात SLV-3, ASLV, PSLV, GSLV आणि आता मार्क 3 अशी मोठी शृंखलाच तयार केली गेली की ज्यायोगे आपण वेगवेगळे सॅटेलाइट्स अगदी 400 किलोमीटर कक्षेपासून ते 36,000 किलोमीटर कक्षेपर्यंत, ज्याला आपण भूस्थिर सॅटेलाईट म्हणतो, भूस्थिर उपग्रह म्हणतो, अशा सॅटेलाईटसाठी ही सर्व रॉकेट्स वापरली गेली.
अंतराळ संशोधनाच्या क्षेत्रामध्ये इस्रोनी जागतिक दर्जाचं काम केलेलं आहे. तर या संस्थेतर्फे कुठल्या कुठल्या मोहिमा राबवल्या गेल्या किंवा उपग्रह पाठवले गेले?
ही जी संस्था आहे भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो, त्याची सुरुवात त्रिवेंद्रममध्ये झाली. सॅटेलाईट सेंटर हे बंगलोरमध्ये सुरू केलं गेलं. आपलं स्पेसपोर्ट श्रीहरिकोटामध्ये, आणि अशी जवळ आज मी तिला जवळ 25पेक्षा जास्त विविध सेंटर्स आपल्या पूर्ण भारत देशात आहेत. स्वतःचं रॉकेट डेव्हलप करणं, स्वतःचे सॅटेलाईट्स डेव्हलप करणं, त्याचंच लॉन्चिंग आणि त्यातून मिळणारा डेटा हा आपल्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी कसा उपयोगात आणता येईल याची सर्व यंत्रणा याच्यासाठी उभारली गेली. सॅटेलाईट्सबद्दल बोलायचं झालं तर अगदी सुरुवातीला आर्यभट्ट, भास्कर, ॲपल असे काही सॅटेलाईट्स आपण वेगवेगळ्या इतर देशांच्या रॉकेट्समधून सोडले गेले.
पण त्यानंतरचे जे सॅटेलाइट्स आहेत, जे कम्युनिकेशन म्हणजे दळणवळण आणि सुदूर संवेदन किंवा रिमोट सेन्सिंगसाठीचे सॅटेलाइट्स, हे सर्व सॅटेलाइट्स हे आपल्या PSLV, GSLV Mark 3 अशा या लॉन्च व्हेकल्समधून सोडले जातात आणि त्याचा उपयोग हा वेगवेगळ्या गोष्टींसाठी केला जातो. एकतर कम्युनिकेशन आपल्याला माहितीच आहे, TV channels हे सर्व आपल्याला यातून मिळत असतात. ग्राउंड मॅपिंग, समुद्रावरचं संशोधन, तसंच जंगलं, वेगळी नैसर्गिक जीवसृष्टी या सगळ्याचा अभ्यास, भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास, हां, शेतीसाठी देखील याचा उपयोग मोठा होतो.
भौगोलिक परिस्थिती, शेतीविषयी देखील याचा उपयोग मोठा होतो.
तसंच डिझास्टर मॅनेजमेंट, कुठं हिमवादळ होत असतात, चक्रीवादळ येत असतं, या सर्वाची सूचना आपल्याला योग्य प्रकारे या सॅटेलाइट्सच्या तर्फे मिळत असते आणि त्याच्यामुळे अतिशय मोठा डेटाबेस आपल्याला तयार करता आला आणि या सर्व गोष्टींचा आपल्या दैनंदिन जीवनाशी तसंच शास्त्रीय प्रयोगांसाठी खूप उपयोग होत असतो.
सर, 1969 साली अपोलो यानातून पहिला माणूस चंद्रावर उतरला. तर ही अंतराळ जी मोहीम आहे त्या मोहिमेमध्ये अंतराळामध्ये जे स्थानक नासाने निर्माण केलेलं आहे त्याचा मोलाचा सहभाग होता. तर त्या संदर्भात काय सांगता येईल?
नासाची सुरुवात 1958ला झाली आणि त्यानंतर त्यांचे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम सुरू झालं. ते म्हणजे सर्व प्रकारचे सॅटेलाइट्स, त्याच्यात कम्युनिकेशन आणि ॲटमॉस्फेरिक ॲनालिसिससाठीचे सॅटेलाइट्स, तसंच इंटरप्लॅनेटरी मिशन्स हा त्यांचा एक प्रमुख भाग होता, ज्याच्यातून त्यांनी वायेजर आणि पायोनियर अशी दोन यानं पृथ्वीच्याच नव्हे तर सूर्यमालेच्या बाहेर पाठवली आहेत. त्यांनी प्रत्येक ग्रहाबद्दल बरीचशी माहिती आपल्याला पाठवलेली आहे. तसंच चांद्रयान मोहीम, rather manned missions on moon, ज्याला आपण अपोलो सिरीज म्हणतो, ही एक महत्त्वाची गोष्ट नासाच्या संदर्भात आपल्याला सांगता येईल. 1969मध्ये पहिला मानव नील आर्मस्ट्रॉंग हा चंद्रावर उतरला. मानवजातीसाठी हे एक छोटंसं पाऊल पण एक महत्त्वाचा टप्पा होता असं म्हटलं जातं. चंद्रावरची मिशन्स, मंगळासाठीची मिशन्स, अशी वेगवेगळी मिशन्स ही नासाने सुरू केली. त्याचबरोबर इंडस्ट्री, अकॅडमिक रिसर्च या सर्व गोष्टींचं त्यांनी संतुलन साधलं. त्यामुळे आज नासा हे जगातलं सर्वात महत्त्वाचं असं अवकाश संशोधन केंद्र आहे असं म्हणायला हरकत नाही.
नासानं हे अंतराळामध्ये जे स्पेस स्टेशन निर्माण केलेलं आहे तर त्याची उभारणी कशी केली, म्हणजे टप्प्याटप्प्यानं ते तयार झालं का आणि त्याचा कसा वापर होतो?
हा एक अतिशय उत्तम विषय आहे, कारण अवकाशात 400 किलोमीटर अंतरावर एक स्पेस स्टेशन उभारणं ही कल्पना त्यांनी 1989मध्ये मांडली आणि 1998 साली पहिलं रशियन मॉड्यूल झाऱ्या म्हणून ते अवकाशात नेलं गेलं. जवळजवळ 26 देशांचा ISS उभारणीत सहभाग आहे. त्यात युरोपियन कंट्रीज आहेत, रशिया आहे, जपान आहे आणि अर्थातच त्याचं नेतृत्व USकडे आहे. आणि या अंतराळ स्टेशनासाठी जवळजवळ 40 अवकाश मोहिमा राबवल्या गेल्या. टप्प्याटप्प्याने वेगवेगळी मॉड्यूल्स तिथं नेऊन ती एकमेकांशी जोडली गेली. आज मी तिला जवळ 7 ते 8 वेगवेगळी मॉड्यूल्स तिथं आहेत की ज्याच्या योगे वेगळ्या प्रकारची यानं तिथं जाऊन जोडली जातात आणि जवळजवळ 100 मीटर लांब आणि 22 मीटर रुंद असं हे अवकाशस्थानक प्रस्थापित केलं गेलं. त्यामध्ये जवळ 10 ते 12 संशोधक एकत्र एका वेळेला राहू शकतात. त्यांच्यासाठीची सर्व व्यवस्था तिथं केलेली असते. पूर्णपणे ऑक्सिजन आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था आहे. फक्त फरक एवढाच की तिथं गुरुत्वाकर्षण नाही, म्हणजे सूक्ष्म गुरुत्वाकर्षण किंवा मायक्रोग्रॅव्हिटी म्हणता येईल असं शून्य गुरुत्वाकर्षण आहे. आणि त्याच्यामुळे आपण बघतो की सर्व अंतराळवीर त्यात तरंगू शकतात, स्पेस वॉक करू शकतात आणि त्यांच्यासाठीचे खाण्यापिण्याच्या गोष्टी या सर्व त्यांनी व्यवस्थित नियंत्रित केलेल्या असतात.
विज्ञानं जनहिताय.
मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात जे. बी. जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम. पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे. बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे जे. बी. जोशी रिसर्च फाउंडेशन. मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा जे. बी. जोशी research foundation.
Rohan, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस. मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोहोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
विज्ञानं जनहिताय.
अंतराळात हे जे स्पेस स्टेशन नासानं निर्माण केलेलं आहे ते प्रचंड वेगानं पृथ्वीभोवती फिरत असतं, म्हणजे जवळपास 27,000 किलोमीटर पर मिनिट असा त्याचा वेग आहे. तर याचं कारण काय आहे?
हो, प्रत्येक कक्षा जी असते पृथ्वीभोवतीची, त्या कक्षेसाठी काही विशिष्ट स्पीडची आवश्यकता असते. जसं 36,000 किलोमीटर अंतरावर जे भूस्थिर सॅटेलाईट आपण म्हणतो, तो 24 तासात पृथ्वीभोवती पूर्ण एक प्रदक्षिणा करतो आणि पृथ्वी देखील 24 तासात स्वतःभोवती प्रदक्षिणा करते. त्याच्यामुळे तो जो सॅटेलाईट असतो तो पृथ्वीभोवती स्थिर राहिल्यासारखा असतो. परंतु इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे लो अर्थ अल्टिट्यूडला असतं, म्हणजे जवळ 400 किलोमीटर अंतरावर ते स्थानक आहे आणि जवळजवळ 3.4 किलोमीटर पर सेकंड या वेगाने ते पृथ्वीभोवती फेऱ्या घालतं. जवळ 16 प्रदक्षिणा, म्हणजे 16 वेळेला सूर्योदय आणि सूर्यास्त त्यांना दिवसातनं दिसत असतात.
दोन प्रकारची यानं अंतराळात पाठवली जातात, एक मानवसहित आणि एक मानवरहित. तर याच्या पाठीमागं काय उद्देश आहे?
तर आता कसं आहे की मानवरहित जी यानं पाठवली जातात त्यात एकतर पूर्णपणे इन्स्ट्रुमेंट्स असतात किंवा काही रोबोटिक सिस्टम्स असतात. चंद्रावर उतरल्यानंतर चंद्रावरचा नमुना गोळा करणं आणि मग परत पृथ्वीवर येणं, असे खूपसे एक्सपेरिमेंट्स केले जातात. मानवाचा सहभाग अशा ठिकाणी महत्त्वाचा असतो की जिथं अनपेक्षित अशी काही आव्हानं येऊ शकतात, की जिथं रोबोट काम करू शकत नाही किंवा रोबोटपेक्षा मनुष्य चांगल्या प्रकारे तिथं काम करू शकतो. तसंच रोबोट जेव्हा काही काम करू शकत असतील अशा ठिकाणी काही बिघाड जर निर्माण झाले तर तिथं ह्युमन इंटरव्हेन्शनची जरूर असते आणि त्याच्यामुळे मानवसहित यानांची आवश्यकता असते. की जसं स्पेस शटल हे 5 ते 7 वैज्ञानिक त्यातनं जायचे. हबल टेलिस्कोप हा अंतराळात सोडलेला एक टेलिस्कोप, त्यामध्ये काही बिघाड झाला, तो दुरुस्त करण्यासाठी स्पेस शटल पाठवलं गेलं. त्यातनं दोन अंतराळवीर हबल टेलिस्कोपच्या जवळ गेले. हबल टेलिस्कोप त्यांनी ओढून स्पेस शटलला जॉईन केला आणि मग त्याचे ते मिरर्स बदलले गेले. आता हे काम रोबॉट करू शकला नसता, कारण मग त्याच्यासाठी रोबॉटना वेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग द्यायला लागतं किंवा रोबोट जे काही काम करतो ते खरं म्हणलं तर मनुष्यानेच डिझाईन केलेलं असतं की कुठल्या परिस्थितीत कशा प्रकारचे डिसिजन, त्याला एक मर्यादा असते आणि त्याच्यामुळे मनुष्यसहित यानांची जरूर असते.
पण त्याला एक मर्यादा असते, त्याच्या पुढे जाऊन मग तो.
परंतु या दोन्हीमध्ये एक महत्त्वाचा फरक म्हणजे मनुष्यसहित यानासाठी अतिशय रिलायबल असं, अतिशय विश्वसनीय असं हे यान पाठवायला लागतं.
आपण या सगळ्या ज्या मोहिमा राबवतो किंवा उपग्रह पाठवतो त्यामधून नेमकं कुठल्या प्रकारचं संशोधन होतं? म्हणजे मातीच्या संदर्भात, हवेच्या संदर्भात, काय पाण्याच्या संदर्भात वगैरे.
यात संशोधनाचे प्रकार म्हणजे एकतर मनुष्याच्या स्वतःच्या शरीरासाठी, शरीर स्वास्थ्यासाठी काय गोष्टी जरुरीच्या आहेत या मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये राहण्यासाठी किंवा प्रोलॉंग स्टेसाठी स्वतःसाठीचं संशोधन, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट्स, तसंच वेगवेगळ्या वनस्पती तिथं आपण उगवू शकू की नाही, त्यांची वाढ कशा प्रकारे होते. तसंच अंतराळातलं संशोधन म्हणजे रेडिएशन किंवा किरणोत्सर्ग याच्या संदर्भात खूपशी माहिती गोळा करणं, त्याच्यावर आधारित काही एक्सपेरिमेंट्स केले जातात. तसंच वेगवेगळ्या परिस्थितीत म्हणजे चंद्रावर उतरल्यानंतर तिथली माती कशी आहे, तिथं वातावरण आहे का नाही, या खनिजे आहेत का, या प्रकारची सर्व माहिती गोळा केल्याशिवाय तिथं आपल्याला पुढच्या काळात काही नवीन प्रयोग जर करायचे असतील तर त्याच्यासाठी ही माहिती अतिशय उपयोगी असते.
आता एक महत्त्वाचा मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की अंतराळ मोहिमांमध्ये अंतराळ स्थानकाला यान जोडणं आणि अंतराळ स्थानकापासून यान विलग करणं हे दोन महत्त्वाचे टप्पे आहेत, ज्याला तुमच्या भाषेमध्ये डॉकिंग आणि अनडॉकिंग असं म्हणतात. तर याविषयी काय सांगता येईल?
दोन स्पेसक्राफ्ट्स म्हणजे उपग्रह जेव्हा डॉक करायचे असतात, एकमेकांना जोडायचे असतात, त्यावेळेला ते दोन्ही उपग्रह एकाच कक्षेत आणण्याची जरूर असते. आता पृथ्वीवर कसं असतं की आपण पुढे जाणाऱ्या कारला आपण अगदी जवळ जाऊन चिकटू शकतो आणि त्याच्यासाठी आपण वेग वाढवू शकतो. अंतराळात काय होतं की दोन उपग्रह अगदी 100 मीटर अंतरावर असले आणि पाठीमागच्या उपग्रहाला पुढच्या टार्गेटला जर पकडायचं असेल तर अर्थातच त्याचा वेग वाढवायला लागेल. पण हे दोन्हीही उपग्रह एकाच कक्षेत असल्यामुळे जेव्हा आपण एखाद्या उपग्रहाचा वेग वाढवतो त्यावेळेला त्याचं ऑर्बिट, त्याची कक्षा बदलते आणि ते सर्क्युलर किंवा वर्तुळाकार जी कक्षा असेल त्याच्याऐवजी ते लंबवर्तुळाकार बनू शकते त्याची कक्षा, म्हणजे त्याची कक्षा खरं तर बदलते. आणि त्याच्यामुळे हे जे डॉकिंग आहे ते अतिशय प्रिसाईज, अतिशय अचूकपणे हे डॉकिंग करायला लागतं. त्याच्यासाठी दिशा नियंत्रण करायला लागतं, त्याची जी अलाइनमेंट आहे ती अतिशय अचूक असायला लागते. आणि मग सगळ्यात शेवटी अगदी मग वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सर्स वापरले जातात की अगदी काही सेंटीमीटर आणि मिलीमीटरपर्यंत त्याची अचूकता आवश्यक असते. आणि मग रोबोटिक आर्म्स असतात की ज्याच्यामुळे ते दोन्ही जोडले जातात.
सुनीता विल्यम यांना आणण्यासाठी जे स्पेस शटल आपण पाठवलं होतं, तर त्याच्यामध्ये नेमकी काय तांत्रिक चूक झाली आणि नंतर ती कशी सुधारली गेली?
सुनीता विल्यम्स आणि विल्मोर या दोघांना परत आणण्यासाठी नासाने बोईंगचं स्टारलायनर हे मॉड्यूल पाठवलं. पण त्याच्या डॉकिंगच्या वेळेलाच त्यांना असं लक्षात आलं की त्याचे जे रिॲक्शन कंट्रोल थ्रस्टर्स, जे थ्रस्टर्स दिशा नियंत्रण किंवा त्या मॉड्यूलची जे ओरिएंटेशन असतं त्याची जी दिशा बदलणे आवश्यक असतं त्या थ्रस्टर्समध्ये बिघाड झालेला होता. तसंच त्याचं जे प्रॉपल्शन युनिट असतं ते प्रेशराईज करण्यासाठी जे हेलियम गॅस वापरला जातो त्याच्यात गळती लक्षात आली. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याचं जे प्रॉपेलंट वॉल्व्ज होते ते बंद होत नव्हते योग्य प्रकारे. हे सर्व त्या जोडणीच्या वेळेलाच त्यांच्या लक्षात आलं आणि त्यावेळेला नासाने ठरवलं की हे दोघांना परत पृथ्वीवर आणण्यासाठी हे विश्वसनीय नाही, रिलायबल नाही आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी ते यान परत आणलं. त्यामुळे आणि दुसरं यान स्पेसएक्सचं जे क्रू ड्रॅगन हे मॉड्यूल पाठवलं गेलं. आता हे देखील खूपच विश्वसनीय असं होतं आणि त्याच्याचमुळे त्यांनी तो निर्णय घेतला की अंतराळवीरांना परत आणण्यासाठी आपण दुसऱ्या एका मॉड्यूलची आपण योजना करावी आणि ती यशस्वी झाली आणि त्याप्रमाणे दोघंही अंतराळातनं परत आले.
आणि ती यशस्वी झाली.
पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी ICT अर्थात इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे कुलपती डॉक्टर ज्येष्ठराज जोशी, मराठी विज्ञान परिषदेचे विद्यमान अध्यक्ष 2014 पासून आज तागायत.
डॉक्टर जे. बी. जोशी यांनी मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष म्हणून विविधांगी असं मोलाचं योगदान दिलं आहे.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
अंतराळामध्ये जेव्हा हे अंतराळवीर जातात तेव्हा ह्या मोहिमांमध्ये त्यांना शून्य गुरुत्वाकर्षण अशा परिस्थितीमध्ये राहावं लागतं. तर अशा परिस्थितीमध्ये खाणं, पिणं, झोपणं, दैनंदिन काम करणं, त्याचप्रमाणे मानसिक आरोग्य राखणं, या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण दिलं जातं का? कसं साधतात ते सगळं?
अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या सर्व ॲस्ट्रॉनॉट्सना, अंतराळवीरांना अंतराळात जाण्यासाठी वर्ष 2 वर्षाचं ट्रेनिंग दिलं जातं. गुरुत्वाकर्षण रहित अवस्थेमध्ये कसं राहायचं, काय करायचं, आणि प्रत्यक्ष त्या अंतराळ स्थानकावर गेल्यानंतर शरीर स्वास्थ्य कसं व्यवस्थित ठेवावं, त्याच्यासाठी आहार हा अतिशय नियंत्रित संतुलित आहार असतो. त्यांची हाडं ठिसूळ होऊ शकतात, त्यासाठी त्यांना योग्य वेळेला व्यायाम करणं जरुरीचं असतं. तसंच मानसिक स्वास्थ्य त्यांचं राहावं यासाठी सायकॉलॉजिस्ट त्यांच्या कंटिन्युअस संपर्कात असतात. आणि त्याचबरोबर योग, योगासनं, ध्यानधारणा या सर्व गोष्टींची देखील अतिशय आवश्यकता असते.
आता इस्रोचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प येतोय, तो म्हणजे गगनयान. तर याविषयी थोडक्यात सांगा.
इस्रोने बरीचशी सायंटिफिक मिशन्स आत्तापर्यंत केलेली आहेत. त्यात आदित्य L1 सूर्याचा अभ्यास करण्यासाठी चांद्रयान मोहिमा या पार पाडलेल्या आहेत. आणि लवकरच आता गगनयान म्हणजे आपल्या स्वतःच्या रॉकेटमधून आपला स्वतःचा अंतराळवीर आपल्याला अवकाशात पाठवता यावा यासाठीची योजना सुरू झालेली आहे. हा एक खूपच महत्त्वाकांक्षी असा प्रयोग आहे. त्याच्यासाठी पहिली 3-4 लॉन्चेस ही रोबोटिक मिशन्स असणार आहेत आणि त्यानंतरच आपला स्वतःचा अंतराळवीर आपण अवकाशात पाठवू शकू आणि त्यासाठीची सर्व तयारी होत आहे आणि लवकरच पुढच्या वर्षाभरात आपण आपला अंतराळवीर अवकाशात पाठवू.
आता एक शेवटचा प्रश्न आहे की भविष्य काळामध्ये चंद्रावर किंवा मंगळावर माणूस रेग्युलर असं पर्यटन करायला लागेल का, किंवा तिथे शेती, उद्योग ह्या गोष्टी सुरू होतील का?
यासाठी खरं तर खूप वर्ष त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. त्याच्यासाठी तिथल्या वातावरणात जसं आपण अंतराळ स्थानक ISS जसं निर्माण केलं तसं एक मोठं स्थानक निर्माण करण्याची जरूर आहे. आणि मंगळावर एक सूक्ष्म वातावरण पण आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, नायट्रोजन आहे, थोडाफार पाण्याचाही अवशेष तिथं मिळालेले आहेत. तर या सर्व गोष्टींमुळे चंद्र आणि मंगळ या दोन्ही ठिकाणी एक स्थानक निर्माण करावं यासाठी बरेच देश, रशिया, अमेरिका या सर्व देशांचा प्रयत्न चालू आहे. आणि कदाचित 2040पर्यंत असं एखादं तिथं स्थानक निर्माण होईल की ज्याच्यायोगे आपल्याला हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जाईल. तिथून आपल्याला पुन्हा उड्डाण करून वेगवेगळ्या ग्रहावर जाता येऊ शकेल अशा प्रकारचं एक मोठं स्थानक निर्माण करता येईल का या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. आणि एक ना एक दिवस त्याला नक्कीच यश येईल. म्हणजे अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत आशा, अशा प्रकारचा ही गोष्ट आहे, यात शंका नाही.
तर मंडळी, ही होती अंतराळ मोहिमांची छोटीशी सफर. आपल्या भारतीय अंतराळ संस्थांनी, अंतराळवीरांनी आणि संशोधकांनी या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाचं आणि मूलभूत काम केलं आहे आणि जागतिक दर्जाचं यश यामध्ये कमवलेलं आहे. लवकरच पृथ्वीवरनं विविध प्रकारच्या ग्रहांवर दळणवळण सुरू होईल, माणूस चंद्रावर पर्यटन करायला लागेल आणि वास्तव्य देखील करेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. ढेकणे सर, आज तुम्ही आमच्या कार्यक्रमात आला आणि अंतराळ आणि अंतराळ मोहिमा याविषयी अतिशय उद्बोधक साध्या सोप्या भाषेमध्ये आम्हाला माहिती दिली, याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.